नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सर्वप्रथम नव्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. सरपंचासाठी आनंदाची बातमी, बिग ब्रेकिंग न्यूज, शासनाची खुशखबर, ग्रामपंचायतीसाठी नवा आदेश, सरपंचांना पाळावे लागणार हे नियम. या सदरामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, शासनाच्या ग्रामपंचायत साठी नवा आदेश, सरपंचांना पाळावे लागणार हे नियम. संबंधित बातमीचे टायटल पाहिल्यानंतर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. जिल्हा परिषद मधील विकासात्मक कामे जलद गतीने व्हावे यासाठी पदाधिकाऱ्यांना त्यांची कामे स्वतः करावी. त्यांच्या निकटवर्ती नातेवाईकांनी कार्यालयाच्या कामकाजात हस्तक्षेप करू नये. पदाधिकाऱ्याच्या कार्यामुळे मुळीच पदाधिकाऱ्याच्या कार्यामध्ये मुळीच बसता कामा नये, म्हणजे कार्यालयामध्ये बसता कामा नये. यासाठी जिल्हा परिषद पंचायत समिती व ग्रामपंचायत कार्यालयाकरता आचारसंहिता लागू करण्याचा निर्णय जिल्हा विकास व जलसंधारण विभागाने 6 जुलै 2023 ला शासन निर्णय निर्गमित केला होता. त्या आचारसंहितेत भंग झाल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या पीठासन अधिकारीच्या गैरवर्तणुकीमुळे पदावरून दूर करणे यासाठी 195च्या नियमाचा भंग होतो आणि या नियमानुसार जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील पदाधिकाऱ्यावर कारवाई करण्याची व ग्रामपंचायत सदस्यांनी गैरवर्तणूक केल्यास सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी गैरवर्तणूक केल्यास त्याबद्दल चौकशी करण्याचे आदेश संबंधित विभाग आयुक्तांना देण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर आता महिला सरपंचाचा पती अथवा नातेवाईकांना कार्यालयीन कामकाजात हस्तक्षेप होऊ नये यासाठी नवा शासन निर्णय काढला आहे. प्रामुख्याने अल्पशिक्षित किंवा बाहेर वावरण्याची सवय नसले तर त्या ठिकाणी कारभारात हस्तक्षेप होतो. अशा पद्धतीने जर महिलांच्या कारभारात पती अथवा नातेवाईक करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा शासनाने शासन निर्णयाच्या आदेशात दिला आहे. करिता ही बातमी आपणासाठी व्हायरल केली आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.